आम्ही आत्ता आलो आहोत नामलगावमध्ये. ॲक्च्युली जालन्याहून.
शेषाची फडी गणपतीच्या पाठीमागे शेषाची फडी. नामगावचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा. अंगावरती शालू दिशे भरजरीचा, अंगावरती शालू दिशे भरजरीचा. गणपतीच्या पूजेला केशरी अंगा, केशरी अंगा. गणपतीच्या पूजेला नाचती रंभा, गणपतीच्या पूजेला नाचती रंभा. गणपतीच्या रांगोळीला गंगेला नीरा, गंगेला नीरा. गणपतीच्या देवी मंदी मोत्याचा तुरा, गणपतीच्या देवी मंदी मोत्याचा तुरा. गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया.
यशोदेचा कान्हा, देवकीचा कान्हा, यशोदेचा कान्हा, मायामतीचा धागा जोडतो जोडतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो. नंदीचा पालखा, पावलीचा बछडा, अंगणी रांगतो हा देवाचा छकडा, खेळता मांडणीचा मांडतो मांडतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो. कुंजरू धावतो हा राजा वनमाळी, दुष्टाची पारावणी मित्रावा गाडी, जीवाचा ओढणीचा ओढतो ओढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. देवकीचा कान्हा, यशोदेचा कान्हा, देवकीचा कान्हा, यशोदेचा कान्हा, मायमतीचा धागा जोडतो जोडतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. गणपती बाप्पा
पाठक आहेत त्यांना ते सगळं माहिती आहे. माझी नितांत श्रद्धा आहे. गणेश विजयात, गणेश पुराणात, मुद्गल पुराणात या स्थानाचं विशेष महत्व आहे. म्हणून मराठवाड्यात जेवढे गणपती त्यातलं हे प्रमुख केंद्र मानलं तर काही वावगं होणार नाही. असा आशापूरक गणपती आहे, त्याला तुम्ही भावे नमस्कार करा, तुमच्या परमात्मा सगळ्या इच्छा पूर्ण करेल.
हे सांग तुम्ही.
लंबोदरा तुझा शोभे शृंगादंड करीत असे खंड दुश्चिन्हांचा, भव्य रूप तुझे उंदीर वाहना नमचरणा करीत असे तुझे नाम घेता दोष जळता ती कळी काळ कापती तुझ्या नामे. 14 विद्या तुझ्या, आवाज वाढू नका, 14 विद्या तुझ्या कृपेने येतील मुखी बोलतील वीरघोष, ऋण झुण पायी वाजता ती वाळे ऐकून भुलले मन माझे. भव्य भव्य रूप ऐके भक्तवत्सल ऐके पार्वती नंदना नमन चरणा करतसे नामा म्हणे आता दी मज स्फूर्ती वर्णितसे कीर्ती कृष्णजीची चतुरता शुभता ती हाती भक्ताला रक्षिती निरंतर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम नमो ज्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवातूची गणेश सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. सकल संतांच्या चरणावरती माझा माथा अत्यंत विनम्रतेनं नतमस्तक करत नामल क्षेत्रामध्ये म्हणजे हल्ली प्राप्त असलेलं नाव नामल गाव, भृशुंडींचं पवित्र तपश्चरण करणार हे स्थान आणि प्रत्यक्ष गाणपत्य मठ असलेलं मराठवाड्यातलं एकमेव आद्य केंद्र असलेलं हे स्थान भगवान श्री आशापूरक गणेशाच्या माघी विवाह प्रीत्यर्थ चालत असलेला हा अखंड नाम सप्ताह. रामबाबांची कृपा आहे, किसन महाराजांची कृपा आहे, लक्ष्मण बाबांची कृपा आहे आणि पुढे विद्यमान महंत आदरणीय योगीराज महाराज हे सध्या कारभार पाहतात, त्यांच्या मार्गदर्शनाने हा उत्सव संपन्न होतोय. यातले काही जण माझ्या ओळखीचे, काही माझ्या ओळखीचे नाही. जे ओळखीचे त्यांनाही धन्यवाद, जे नाही त्यांना जय विठ्ठल पर्यंत माझा परिचय होईलच, तुमचाही मला प्रमाणाने परिचय होईल. गावाच्या मानाने समाज माफकच आहे, म्हणजे पाहिजे तसा विराट समाज वगैरे काही नाहीये. पण मंडप चांगला आहे, स्पीकरचा ध्वनी चांगला आहे, पखावज वादक उत्तम आहेत, गवई चांगले आहेत आणि मर्यादा पाळणारे पखावज वादक आणि टाळकरी आहेत. उगी कीर्तनकारांनी निवडलेला अभंग अर्धा तास गात बसल्यावर कीर्तन करायला, चिंतन करायला वेळ शिल्लकच राहत नाही.
वादक आणि गायकांच्या लक्षातच येत नाही की प्रधान विषय कीर्तन आहे आणि उभा आपण आहे, हे लक्षातच येत नाही. ज्याचं नागरिक शास्त्र तयार आहे त्याला हे प्रकरण कळतं. उदाहरणार्थ 10वी 12वी पर्यंत सगळेच विद्यार्थी बरोबर आहेत, पण 12वी नंतर जेव्हा टर्निंग पॉईंट ठरला जातो तेव्हा कोणी लॉयर वकील होतो, कोणी एखादा इंजिनियर होतो, कोणी मंत्री होतो, कोणी शेतकरी होतो, कोणी कृषी अधिकारी, कोणी पत्रकार, कोणी पेटीवादक, कोणी तबलावादक, कोणी सरपंच होतो. पण प्रत्येकाचा दर्जा कमी जास्त आहे की नाही? वर्गबंधू म्हणून नातं एकच आहे, आपल्या वर्गात म्हणून बरोबर आहे, पण त्याचा दर्जा मोठा असतो. उदाहरणार्थ पंतप्रधान मुलगा झाल्यावर बाप मोठा असला तरी तो घरात मोठा आहे, कायदा पंतप्रधान मोठा आहे, लक्षात घेतलं पाहिजे. वडील थोरले असले तरी जर बाप त्याचा DYSP झाला, DG झाला, तर त्याच्या बापानं खुर्चीला खालीच बसलं पाहिजे, अधिकार आहे. एखादा न्यायाधीश झाला आणि आमचे दशरथ वकील त्याच्या बरोबरचे क्लास 1 आहे, परंतु तो लॉयर, तो न्यायाधीश झाला यांनी मिलावड म्हणूनच अभिवादन करावं लागतं का? तो दर्जा तसा श्रेष्ठ ज्येष्ठ असतो. तसं भारतात आणि राष्ट्रात आणि जगात 5 देवता आहेत. सुरुवात झाली, वेळ कमी आपल्याला. गणपती, सूर्य, जगदंबा देवी, उमापती महादेव आणि विष्णू या प्रेसिडेंट 5 कॅबिनेट देवता आहेत. ऐकता ना तुम्ही सगळेजण? जरा प्रसन्न राहा. तुमच्या गावात मी पहिल्यांदा आलोय, तुम्हाला काय आवडतं काय कळतं मला काही माहिती नाही. मी नारळी सप्ताह विना बीड जिल्ह्यात कीर्तनच घेत नाही, फक्त नारळीत घेतो. भगवानगड, नारायणगड, तारकेश्वरगड आणि बंकट स्वामी उत्सव. बाकी मी छोटे मोठे कीर्तन इकडे घेतच नाही, मला वेळच शिल्लक नाही. या यादीतले आम्ही दोघंच बाहेर फिरणार आहेत, महादेव महाराज राऊत आणि अमृता. सातत्याने वेळ आम्हाला कमी, त्यामुळे तुम्ही आहे तेवढे जिवंत राहा, माझ्याकडे पहा आणि शब्दाला कौल द्या. म्हणजे प्रत्येक शब्दाला काय म्हणतात त्याला इंग्रजीत रिस्पेक्टिव्ह आहे. प्रसन्न राहा. या 5 देवता कॅबिनेट आहे मुख्य. या 5 देवतेत सगळ्या देवांचा अध्यक्ष कोण असा ठराव जेव्हा करण्यात आला तेव्हा सैन्याचा सरसेनापती कार्तिक स्वामी करण्यात आला. हे तुम्हाला कळण्यासाठी सांगतो. जसं तिन्ही दलाचा प्रमुख एखादा लष्कर मेजर जनरल असतो, आजही संविधानात घडले. एखाद्या पक्षाचा सरसेनापती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जसा असतात, तसं गणपती हा अध्यक्ष आहे, पण त्याचा भाऊ कार्तिक स्वामी हा सेनाध्यक्ष आहे. आता जे लोक ओरडतात घराणेशाही घराणेशाही, त्या ओरडण्याला तसा काही अर्थ नाही. जो त्या पक्षाचा, संघटनेचा, संस्थानाचा फाउंडर असतो त्याची सत्ता त्याच्यात असतीच. लोक मानू नाही तर न मानू. काही घोबडांनी असं ठरवलं की सूर्य उदय होत नाही. marathi कळते तुम्हाला सगळ्यांना? काही घुबडांनी ठरवलं की सूर्य उदय होत नाही. सूर्य उदयाला येतो तेव्हा ह्या अवदातीला डोळे नसतात, म्हणून सूर्य उदय होत नाही असं नाही. म्हणून प्रत्येक संस्था, मोठं मंदिर आणि शाखा आणि संघटन स्थापन करणारा जो व्यक्ती असतो तो फाउंडर असतो. कुणी माना नाही तर न माना.
मग सभा झाली आणि ठराव पास करताना काय करावं, मग वकील साहेब गणपतीला गणाध्यक्ष केलं. काय केलं? काय केलं सागर? गणाध्यक्ष. आता गण म्हणजे काय असा शब्द अभ्यासकाच्या मनात कोंडायला पाहिजे, तयार व्हायला पाहिजे. तर ते ऐकणारे खरे, नाही तर पंक्ती वाले प्रसादावाले उगीच मात्र हातावर दिले, शाल द्या, हार द्या, नाव घ्या, दिवा लावा, काही गरज नाही. करणारा वर्ग पाहिजे. मला काय नाही, पुढं बोलवा नका बोलू, आवश्यकताच नाही. देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे, स्वच्छ आणि स्पष्ट कळावं या करता. मागच्या लेकराला कुणीतरी गावातलं एक जण माईक द्या, म्हणजे त्यांची भावना ते व्यक्त करतील. आणि अनाथ असले तर माझ्या बरोबर द्या, मी त्यांना उठीत घेतो. कदाचित एखादा आईबाप नसले, कुणी अनाथ असलं, बडबड करीत असलं, त्याला मी घेऊन जातो. मग त्यांच्या फळातलं आमचं कीर्तन कशाला ठेवलं? त्यांना ग्राउंडवर बोलवायचं, विठाला विठाला विठाला. गण म्हणजे समूह, गण म्हणजे गण म्हणजे समूह, गण म्हणजे समूह, गण म्हणजे समूह. विठोबा रुक्माईला मला हार घालायचा. गण म्हणजे समूह, समूहाचा मालक अधिपती म्हणून गणाधिपती. आता ऐका, हे वकील आहे, या गावात अजून कोणी एखादा वकील असेल माझी ओळख नाही. घटनेत सभापती पद आहे. घटना कधी जन्माला आली सांगा? इसवी सन सरासरी. भारतीय स्वातंत्र्य कधी मिळालं? प्रजासत्ताक ऑगस्ट वगैरे सगळं माहिती तुमच्या. त्या कालखंडात राजेंद्र प्रसाद, स्वर्गीय श्री बाबासाहेब आणि अन्य सदस्यांनी मिळून हा मसुदा समर्पित केला आणि भारताला संविधान मिळालं. तो आपला धर्मग्रंथा इतकाच पवित्र ग्रंथ आहे, त्याला मानलंच पाहिजे, वंदन केलं पाहिजे. जेवढे आपले स्मृती ग्रंथ आहेत त्याच लेवलला तोही वंदनीय आहे. ज्ञानेश्वरी गाथासारखा त्याचा दर्जा आहे. ऐकताय ना? त्याच्यात राष्ट्रपिता आदरार्थी पद आहे, राष्ट्रमाता आदरार्थी पद आहे, राष्ट्रपुरुष आदरार्थी पद आहे. पण लिगली कायद्यात राष्ट्रपती आणि फिजिकली पिता आणि माता. ऐकताना मुद्दे सगळे. कुणी एज्युकेटेड लोक आहेत त्यांना माझा प्रभाव आणि कीर्तन आवडेल. बाकी पारंपरिक जे लोक आहेत ते आपले निवांतच म्हणतील हे काही आहे, पण त्याच्या हातात राखीव पद गृहमंत्र्यासारखे सगळे पद सगळ्याला दिल्या जातात, पण सरासरी गृहपद कोणाच्या हातात दिल्या जात नाही. ही कॅबिनेट ताकद भगवान शंकराकडे आहे आणि तो चांगल्यांचं चांगलं करतो, शमनाम करोतात. पण माज जर आला कोणत्याही सप्त्यात, कोणत्याही गावात, कोणत्याही क्षेत्रात, राजकारणापासून समाजकार्यापर्यंत आणि बुवापासून ते महंतापर्यंत, तर तो माज उतरवण्याची ताकद शंकर या देवतेकडे असल्यामुळं त्याचं नाव पशुपती आहे. अजून त्याचं एक नाव आहे त्रिअंबक. What mean Trimbak? असा प्रश्न जर एखाद्या अभ्यासक पत्रकाराने विचारला की त्रिंबक त्याला का म्हणायचं, त्याचं कारण आहे त्रिअंबक.
म्हणजे काय? त्याच्या हातात चाप बाण आहे, त्याचं नाव त्रिंबक आहे. महादेवाचं नाव त्रिंबक आहे आणि त्याचं लिंग नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वरला आहे. तो एकटा राहत नाही, पार्वती बरोबर आहे, विष्णूची लक्ष्मी बरोबर आहे आणि ब्रह्मदेवाची.